नमस्कार मित्रांनो, बघा मी आता आले आहे, एक पेरूची बाग आहे, खूप मोठी बाग आहे आणि किती छान छान पेरू आहेत बघा. एवढ्या छोट्या झाडावर एवढे सुंदर सुंदर पेरू आणि या पेरूंच्या नंतर किती मोठे मोठे पेरू तयार झाले हे बघायला मी इकडे आले. पूर्ण बागच आहे इथं आणि रोज इथे खूप पेरू असे काढले जातात. तर हे बघा, हे तयार झाले आणि नंतर यांनी याला किती सेक्युअर करून ठेवलंय. हे एका याला किती पेरू आहेत, आपण काढून तरी बघूयात कसं नेमकं हे करतात काय हे बघायलाच. अरे बा, हे असं एक एक पेरूला करायचं किती अवघड आहे. आता हे असं ठेवणार मग पेरू वाढतात का काय. किती छान बनवलंय हे. हे लावलेलं आहे सगळं एका एका पेरूला. ठीक आहे, आपल्या घरी पण आहे, आपण नाही करत असं काही. यांचे पेरू खूप क्वालिटेड आहे वाटतं, ते बाहेर जात तसं म्हणता येते की बाहेरच्या देशात पण ह्या पेरूंना मागणी आहे खूप, त्याच्यामुळे हे सगळं ते सेक्युअर करून ठेवतात. आणि बघूयात ना आता अजून असे मोठे पेरू किती झाले किंवा काय. रोज ह्यांच्या बागेतले पेरू ते तोडून विकायला वगैरे नेतात वाटतं. एक एक पेरू असे मोठे असतात वाटतं यांचे इथे. तर पूर्ण सिस्टीम बघा ना, एक एक पेरूला जर एवढं केअर घ्यायचं म्हणल्यावर किती अवघड आहे. आपण डायरेक्ट किलोवर आणतो, कट करतो, पण त्याचंच एका एका पेरूचं संगोपन किती करावं लागतं हे समक्ष पाहिल्यावरच कळतं की शेतकरी लोकांना किती काम असतंय. त्याच्याशिवाय आपल्याला कळतच नाही. नुसतं किलोवर घेऊन नाही कळत की त्याच्या मागं काय काय मेहनत आहे. आता हे समक्ष पाहिल्यावर कळतंय एक पेरू आपल्यापर्यंत यायला त्यांना किती कष्ट घ्यावे लागलेले आहेत. खूप सुंदर बाग आहे. चल बरं आपण बघू पुढपर्यंत जाऊन. असं किती भारी आहे ना किती पेरू बघ ना, किती सुंदर आहे. बघूयात तरी काय आहे कशी आहे इथून. हो, पेरू पडलेत खाली हं. बरेचसे. हे काढलेले पेरू दिसत आहेत, हे काढलेले आहेत पूर्ण पेरू. का खाऊनच बघूयात ना कसं आहे. हो, छान आहे. चांगलं पाहिजे तुला. कच्चा आहे अजून थोडासा, कच्चे आहेत अजून, पण भरपूर चांगली क्वालिटीचे पेरू येते. कशाला तसंच ठेवायचं बाई, त्यांनी एवढा मेहनतीने केलेलं आहे, आपण बी आहे तसंच ठेवून द्यावं ना.
खरंच बाग बघण्यासारखी आहे पूर्ण. अशा बागा ज्यांच्याकडे आहेत ते लकी आहेत बाबा खूप. चला आता अजून पुढे अजून काय आहे ते पण बघते की शेतात काय काय असू शकतं. चल पुढे निवांत फिरायला. ते काय पेरूच आहेत आता इकडे सगळे, पण तिकडनं बघूयात. चला आता हे काँग्रेस गवत आहे सगळं. ॲक्च्युली ह्या गवताची मला खूप ॲलर्जी आहे. पण हे कंप्युटर टच झालं तरी स्किन इचिंग खूप होते मला. पण तरी पण आज खूप फ्रेश वाटलं मला, चला बागेमध्ये फिरावं, बघूया. इचिंग झालं तरी इकडनं आहे रस्ता चांगला वाटतं, इकडनं जावं, कारण आतमधून खूपच स्ट्रॉंग गवत आहे. आपल्याला सवय नसते एखाद्या गवताची जी झाली ॲलर्जी तर काय करणार ना मग तिथं. पण खूप छान आहे वातावरण. सिटीतल्यापेक्षा खेड्यात कधीतरी खूप छान वाटतं. सिटीमध्ये एवढं बंदिस्त जीवन असतं, तर आता खूप मस्त वाटायला लागलं है ना. चिखल आहे भरपूर आहे पाहण्यासारखं. बघावं आता. चला चल. इकडे काय आहे? इकडे पण काहीतरी आहे गवत वगैरे. कसं ते मला ॲक्च्युली शेतातलं काहीच कळत नाही. मेन म्हणजे काहीच कळत नाही. शेती आहे आम्हाला पण, पण कधी जायचा योगच नाही. कधी जायचा योग येतो फक्त हुरडा वगैरे खाण्यासाठी, त्याच्यानंतर नाही. शेतीत काय कसं होतं हे माहीत नाही. म्हणून चला फेरफटका मारा. हे काय लावलंय? हे काय नाही पोचतंय सर मी पोचते बरं का. इकडनंच जावं लागेल. कशाचं हे काय माहिती, कोणाला कोणाला माहिती आहे आम्हाला कमेंटमध्ये टाका, कारण हे मला माहीतच नाही आहे काही आहे. त्याच्यामुळे म्हणलं ज्याला ज्याला माहिती आहे हे गवत कशाचं आहे किंवा काय, त्यांनी कमेंटमध्ये टाका हे काय आहे. आता तिकडं काहीतरी विहीर वगैरे आहे वाटतं, विहीर पाहायला जाते काय आहे. बघतो ना बघू. <laughs> लाईट. तुम्हाला गवतातून चालायची भीती वाटायला लागली, खालून जरा तर चालेल ना.
गवतात कसं आहे, भीती वाटते बाई. सापाची भीती वाटते. एवढे आता चिंगू मिंगू काय असेल तर. ते अचानक झालं होतं माझ्यासोबत एक दोनदा असं, तेव्हापासून मी घाबरते. एकदा असंच शेतातच काहीतरी चाललं होते, ते शेजारी असं हे होते, ते पाहून एवढं पळाले होते, मी लय पळाले होते. त्याच्यामुळे आता वाटतं एवढ्या याच्यात असू शकतं. आपलं सेफ साईड चाललेलं बरं.